Audio Jungle.
वणी शहरासह संपूर्ण तालुक्यात विजेचा खेळखंडोबा. वीज समस्येवर काँग्रेस आक्रमक, महावितरण कार्यालयावर धडक. संजय खाडे यांच्या नेतृत्वात महावितरणला निवेदन. वणी वणी शहरासह वणी तालुक्यात विजेचा खोळंबा सुरू आहे. गेल्या दोन महिन्यांपासून विजेचा लपंडाव वाढला आहे. थोडाही वारा किंवा वादळ आल्यावर वीज जाते, मात्र त्यानंतर तासनतास वीज पुरवठा खंडित राहतो. याचा सर्वसामान्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वारंवार वीज गेल्याने त्याचा पाणी पुरवठ्यावरही परिणाम झाल्याचा आरोप नगरपालिकेकडून करण्यात येत आहे. या सर्व प्रकारामुळे सोमवारी दिनांक वीस काँग्रेसचे संजय खाडे यांच्या नेतृत्वात सहकाऱ्यांनी महावितरण कार्यालयावर धडक देत उपअभियंत्याशी भेट घेतली. यावेळी तातडीने ही समस्या सोडवण्यासाठी निवेदन दिले.
अरे वारंवार शेतकरी पाहिलं, शेतकऱ्याची एवढी दयनीय अवस्था आहे. त्यांना त्यात एजी पंपाचा विचार जर केला, त्यांना लाय एका आत्ताच मी शेतकऱ्या मोहर्लीचा कुठेतरी शेतकरी आला, त्यांच्या कमीत कमी सात आठ दिवस दहा दिवस झालेला त्याच्या ब- सा सावरा शेतकऱ्याला, भैयाजी पिंपळकर सावरा शेतकऱ्याला त्यांचे दहा ते दहा बारा दिवस झालेला त्याचे ब- पोल पडून आहे, पण कोणी दखल घ्यायला तयार नाही. असं जर यांचं दुर्लक्ष केलं, शेतकरी काय करणार आहे? शेतकरी स्वतः पोल उभा करणार आहे का? तर यांना मोठ्या प्रमाणात बिल वसुली करते, मग त्यांचं काम आहे. त्यांना एखाद्या शेतकऱ्याचं जर पोल पडले असेल, लाईन गेली असेल, त्यांना तात्काळ त्यांना मदत केली पाहिजे व त्यांचे पोल उभारले पाहिजे. व त्यांच्या बिलाबद्दल जे तगादा लावत असेल, तगादा हे चुकीचं आहे. का तगादा लावणं हे शेतकरी पहिले शेतकऱ्यांचं आता एक एवढी परिस्थिती बेकार आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, मिरचीला भाव नाही, याला भाव नाही, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात मोठ्या प्रमाणात आला. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहे. आत्महत्या आत्महत्या रोखण्यासाठी तर त्यांना जर चोवीस तास जर लाईन मिळाली तर तो आत्महत्या करणार नाही किंवा त्यांना तो आपला आपला डबल डबल किंवा टिबल उत्पन्न घेऊन आपला एक उदरनिर्वाह चांगल्या प्रमाणात करेल. पण भविष्यात असा प्रकार तेवढा घडला नाही पाहिजे व शेतकऱ्यांना यांनी तात्काळ मदत केली पाहिजे. शेतकऱ्याचे पोल पडले तात्काळ उभे केले पाहिजे व शेतकऱ्यावर दुर्लक्ष न करता त्यांनी हे काम केलं पाहिजे. व भविष्यात शेतकऱ्यासाठी चोवीस तास लाईन दिली पाहिजे, जेणेकरून शेतकरी आपला आपले सर्व आठ आठ तास झोपून आपलं बाकी दिवस काम करून आपलं ते शेतकऱ्याचं शेताचं ओलीत करतील, असं आमची मागणी आहे.